आई काळूबाई ही महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांची कुलदेवी आहे. तिला आदिशक्तीचे रूप असे मानले जाते आणि तळेरानची आई काळूबाई ही अत्यंत जागृत देवी मानली जाते, की जे भाविक श्रद्धेने इथे येतात त्यांची इच्छा पूर्ण करते. म्हणूनच नवसाला पावणारे आई काळूबाई असे म्हणतात. तर आता आपण आलो आहोत आई काळूबाईच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी. मित्रांनो, असं म्हणतात की काळूबाई आईने या भागाचं सदैव रक्षण केलं आहे. आई काळूबाईचे हे रूप जितके शांत आहे तितकेच ते तेजस्वी पण आहे. संकटाच्या वेळी भक्तांच्या हाकेला धावून येणारी ही माऊली तळेरान गावाचं आणि संपूर्ण परिसराचं रक्षण करते.
रे नो र ना र ना ना रे नो रे नो.
देवीचं काळूबाई हे नाव कसे पडले? असे म्हटले जाते की युद्धानंतर देवीचा रंग काळवंडला होता किंवा ती काळरात्रीप्रमाणे शत्रूवर तुटून पडली होती. म्हणून तिला भक्तांनी प्रेमाने आणि आदराने काळूबाई किंवा काळेश्वरी म्हणायला सुरुवात केली. आई काळूबाईचे मुख्य ठाण मांढरगड, वाई, सातारा हे मुख्य पीठ आहे. पण तळेरानची आई काळूबाई ही जुन्नरमधील भक्तांसाठी तितकीच जागृत आहे.